श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे 17 जुलैला आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंतचे जे 4 महिने आहेत तर तो असतो चातुर्मास. या चातुर्मासामध्ये या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेमध्ये जात असतात आणि हे 4 महिने जे आहेत तर ते सृष्टीचे पालन शिवशंकर करत असतात. तर असा हा जो चातुर्मास आहे तर या चातुर्मासामध्ये आपण आध्यात्मिक प्रगतीसाठी बऱ्याचशा उपासना करत असतो, पूजापाठ करत असतो, भक्ती करत असतो. चातुर्मासामध्ये आपण जास्तीत जास्त व्रतवैकल्येसुद्धा करत असतो. चातुर्मासामध्ये आपण ज्या काही गोष्टी करतो याचे अनंत असे फळ आपल्याला श्रीहरी विष्णू नक्की देत असतात. या 4 महिन्यामध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत, असुरी शक्ती आहेत, तर याचा प्रभाव जो आहे तर तो प्रभाव कमी होण्यासाठी आपल्याला चातुर्मासामध्ये काही ना काही नियम पाळायचे आहेत किंवा कोणतं ना कोणतं व्रत जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. चातुर्मासामध्ये कोणकोणती व्रते केली जातात याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता आणि अगदी साधी सोपी व्रते आहेत तर ती तुम्ही करू शकता. त्याप्रमाणेच या चातुर्मासामध्ये कोणताही एक नियम पाळा ज्यामुळे तुम्हाला फायदाच फायदा होणार आहे. तर बघा, तुम्ही या चातुर्मासामध्ये कोणकोणत्या गोष्टी करू शकता. यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की या चातुर्मासामध्ये दररोज 4 महिने करू शकता. रोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे किंवा रोज तुळशी मातेसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही रोज तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तसेच रोज शिवपिंडीवरती तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता किंवा रोज शिवपिंडीवरती तुम्ही एक बेलपत्र अर्पण करा किंवा तुम्ही रोज शिवपिंडीवरती पांढरे फूल किंवा कनेरीचे फूल अर्पण करू शकता. रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस अर्पण करा किंवा विठ्ठलांना सुद्धा तुम्ही दररोज तुळस अर्पण करू शकता. यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही या चातुर्मासामध्ये आवर्जून करायची आहे. तसेच चातुर्मासामध्ये 4 महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक मंगळवारी एखाद्या सौभाग्यवतीची ओटी भरा, तिला हळदी कुंकू लावा, तिला काही ना काही भेटवस्तू द्या. तसेच रोज ब्रह्ममुहूर्तावरती उठावे आणि दररोज सूर्याला अर्घ्य द्यावे. दररोज आपल्या मुख्य दरवाजामध्ये लक्ष्मीची पावले रांगोळीच्या साहाय्याने काढून त्यांची हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून धूपदीपाने ओवाळून नैवेद्य दाखवून पूजा करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरामधील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. तसेच प्रत्येक बुधवारी गरीब विद्यार्थ्यास वही पेन तुम्ही देऊ शकता.
जवळच्या मंदिरामध्ये रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा हा दिवा दान करायचा आहे. आठवड्यातून एक वार तुम्ही ठरवा आणि त्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे दीपदान करू शकता. तसेच 4 महिने कांदा, लसूण, मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर हे आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. तसेच 4 महिने तुम्हाला रोज पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. 4 महिने रोज तुम्ही विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. तसेच 4 महिने दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करू शकता. 4 महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. तसेच 4 महिने तुम्हाला जमिनीवरती झोपायचं आहे, म्हणजे डायरेक्ट जमिनीवरती न झोपता जमिनीवरती अंथरूण टाकून झोपायचं आहे. प्रत्येक बुधवारी तुम्ही 4 महिने बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एक वेळेला तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. तसेच तुम्हाला 4 महिने दररोज तुमच्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. या 4 महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडत्या वस्तूंचा त्याग करू शकता. यामध्ये तुम्ही चहा आहे तर तो 4 महिने सोडू शकता किंवा कॉफी, दूध, साखर किंवा तुमच्या आवडीचा एखादा जो पदार्थ आहे तर 4 महिने आपल्याला तो पदार्थ खायचा नाही. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही एक नियम बनवू शकता. 4 महिने तुम्हाला गाईला घास द्यायचा आहे. दररोज शक्य असेल तर दररोज गाईला घास द्या किंवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही गाईला घास देऊ शकता. तसेच प्रत्येक गुरुवारी स्वामी सारामृत पठण करायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी 11 वेळेला श्रीसुक्तम पठण करायचे आहे. रोज कुलदेवीची आरती करू शकता. रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा गंगाजल टाकावे किंवा थोडासा कापूर टाकावा आणि अशा प्रकारे आपल्याला 4 महिने स्नान करायचं आहे. 4 महिने तुम्हाला शांत राहायचं आहे, रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे, कोणाशी वादविवाद भांडण करायचं नाही. तसेच 4 महिने दिवसातून एकदाच भोजन करू शकता. 4 महिने ब्रह्मचर्य पाळायचं आहे. तसेच तुम्ही 5 प्रकारचे दान हे 4 महिने करू शकता. बघा, 5 प्रकारचे दान कोणते असणार आहेत तर अन्नदान, दीपदान, वस्त्रदान, सावलीदान, श्रमदान. अन्नदानामध्ये तुम्ही एखाद्या व्यक्तीला अन्नदान करू शकता, प्राणी पक्षी यांना अन्नदान करू शकता. दीपदानामध्ये मंदिरात, नदीतीरावर किंवा तलावाकाठी तुम्ही दीपदान करू शकता. आता आपल्याला वस्त्रदान जे आहे तर यामध्ये तुम्ही कपडे जे आहेत तर ते दान करू शकता. आणि सावलीदान जे आहे तर एका भांड्यामध्ये मोहरीचं तेल घ्यायचं, त्यामध्ये आपला चेहरा पाहायचा आहे आणि प्रत्येक शनिवारी त्या भांड्यासह हे तेल शनी मंदिरामध्ये किंवा हनुमान मंदिरामध्ये दान करायचं आहे. कोणत्याही आश्रमात किंवा मंदिरामध्ये तुम्ही श्रम करा, सेवा द्या, तर अशा प्रकारे तुम्ही श्रमदान करू शकता. तर व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यापैकी कोणताही एक नियम तुम्ही चातुर्मासामध्ये 4 महिने म्हणजे आषाढी एकादशीपासून देवउठणी कार्तिक एकादशीपर्यंत हे नियम पाळू शकता. आता याचे फायदे काय आहेत तर बघा, यामुळे आरोग्य सुधारते, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नष्ट होईल, तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील, तुमच्या सर्व पापांचा नाश होईल, मानसिक विकार जे आहेत तर ते नष्ट होतील, आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतील, भगवान विष्णू आणि शिवशंकर यांची कृपा प्राप्त होईल. घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये वाढ होईल, बरकत येईल, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम विकसित होईल, तसेच बंधू भगिनींचे सुख प्राप्त होईल. तर यासाठी तुम्ही नक्कीच यापैकी 1 नियम जो आहे तर तो या चातुर्मासामध्ये पाळू शकता.